मी तर सकाळी वाट पाहत होतो की संजय राऊत काहीतरी बोलतील, पण ते बोलले नाहीत. निवडणूक हरले की बॅलेट पेपरवर नव्हती म्हणून हरले, पैसे वाटले म्हणून हरले, लोकं विकत घेतली म्हणून हरले, दादागिरी केली म्हणून हरले, आरोप केले म्हणून हरले, पोलीस पाठवले म्हणून हरले. हे एक स्टँडर्ड लाईन यांना उद्धवजींनी लिहून दिलेलं आहे आणि त्या लाईनवरती त्यांचा बोलबाला असतो. माझं म्हणणं आहे की मुंबईतल्या जनतेने शशांक राव आणि प्रसाद लाड हे दोघेही ज्या पद्धतीमध्ये उबाठाच्या विरोधात किंवा ठाकरे ब्रँडच्या विरोधात लढले आणि खास करून उबाठा ठाकरेच्या विरोधात लढले, त्याला जनतेने त्यांची जागा दाखवून दिली.
वारंवार त्यांच्याकडून आरोप केला जात होता की तुम्ही पैशांची पाकिटं वाटली. संदीप देशपांडे तर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी दाखवलं की कशा पद्धतीने पैसे आले.
नाही, तो नवीन नवीन कोंबडा आता आता आरवतोय सकाळ झाल्यासारखा. मी काल परवा म्हटलं होतं की संजय राऊत त्याला चावला का, तर आता कळेल त्याला काय त्याची परिस्थिती झाली ती. खरं असं आहे की आरोप करणं फार सोपं असतं, सहकारामध्ये काम करणं, संस्था उभी करणं, संस्था मोठी करणं, संस्था चालवणं हे फार कठीण असतं. संदीप देशपांडे असतील, संजय राऊत असतील, यांनी एखादी संस्था चालवावी, एखादी संस्था उभी करून दाखवावी. मला एक सांगा, ठाकरे असतील किंवा ठाकरेच्या पक्षातील लोकं असतील, यांनी एक तरी कुठली संस्था चालू केली आहे का? आदित्य ठाकरेंनी कुठली शाळा चालू केली आहे का? एखादं हॉस्पिटल चालू केलं आहे का? एखादी पतसंस्था, एखादी बेरोजगार संस्था, एखादी मजूर संस्था, एखादी पगारदार संस्था चालवली आहे का? यांना फक्त आरोप करता येतात आणि या आरोपापलीकडे यांना काही करता येत नाही.
बेस्ट पतपेढीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंना एकही जागा जिंकता आली नाहीये. दोन्ही ठाकरे बंधूंचा पराभव झालेला आहे. याला लिटमस टेस्ट म्हणून पाहिलं जात होतं महानगरपालिकेच्या, कसं पाहता?
लिटमस टेस्टमध्ये तर आम्ही 100% जिंकलेलो आहोत. एक अकेला सप्पे भारी हे जे म्हणतात त्या पद्धतीमध्ये प्रसाद लाड एकटा, ज्यामध्ये दरेकरांची मदत झाली, कार्यकर्त्यांची मदत झाली, सहकारातल्या कार्यकर्त्यांची मदत झाली आणि कुठलाही पक्षाचा अभिनिवेश बाजूला बरोबर न ठेवता सर्व पक्षाची लोकं ज्यांनी ज्यांनी सहकारात काम करतात, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करणार आहे, त्यांचा आभार मानणार आहे. कारण हा खऱ्या अर्थाने विजय हा सहकाराचा आहे. माझ्या जवळजवळ 5 जागा या 32, 35, 39 आणि 43 मतांनी पडल्या. त्यामुळे त्याच्यापेक्षा पण मोठी गोष्ट अशी होती की यामध्ये खरं तर आपण पाहिलं तर एकंदरीत 2158 मतं ही अवैध झाली. त्यामुळे 2158 मतं जर अवैध झाली नसती तर कदाचित जर 100 मतं जरी माझ्या पॅनलला जास्त मिळाली असती तर हा आकडा 7चा आकडा कदाचित 17 असता. आणि अवैध झालेला 2158 मतापैकी जवळजवळ 1700 मतं ही माझ्या पॅनलची अवैध झाली. मला एकच आपल्या प्रेसच्या माध्यमातून सांगायचं आहे, शशांक राव देखील भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला मानतात, परंतु मला त्यांच्यावर कुठलीही टीका करायची नाही आहे. जो काही निर्णय होईल, जी काही चर्चा होईल ती त्यांच्याशी बसून करीन, परंतु शशांक राववर निवडणुकीत मी कुठलाही आरोप केला नाही. माझा टार्गेट फक्त शिवसेना होती, शिवसेनेचा भ्रष्टाचार होता. विकत घेतलेले बंगले, 6 कोटीचे बंगले 24 कोटीला घेतले, 4 कोटीचं कार्यालय 9 कोटीला घेतलं, बॅगांमधला भ्रष्टाचार, डिपॉझिटमधला भ्रष्टाचार हा होता. मुंबईतल्या बेस्ट कामगारांनी त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात मतदान केलं. शरदराव साहेबांची 40 वर्ष BST आणि मुंबई महापालिकेवरती सत्ता युनियन आहे, शिवसेनेची 25 वर्ष आहे आणि प्रसाद लाड यांची श्रमिक उत्कर्ष सभा ही 1.5 वर्षात जर 7 जागा जिंकू शकते आणि कदाचित आपण दिलेल्या माहितीप्रमाणे जर 2 जागा वाढणार असतील तर प्रसाद लाड हा 1.5 वर्षात जर 7 जिंकू शकतो तर पुढच्या 5 वर्षानंतर निश्चितपणे 21च्या 21 जिंकू शकतो, ही खात्री मला आहे.